शेवगावपासून सत्तावीस किलोमीटर दूर असलेल्या कांबी या गावाला खासदार दिलीप गांधी यांनी दत्तक घेतलंय. या गावातील विकासासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेत. काल या गावात विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलंय. खासदार दिलीप गांधी यांच्या समवेत विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते.
लोकप्रिय खासदार दिलीप गांधी यांनी दत्तक घेतलेल्या गावांमध्ये शेवगावपासून सत्तावीस किलोमीटर दूर असलेल्या कांबी या गावाचा पहिला क्रमांक लागतो. दिलीप गांधी यांनी खासदार म्हणून या गावाकडे विशेष लक्ष दिलं. गावाच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. या कांबी गावामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन काल खासदार दिलीप गांधी यांच्या हस्ते करण्यात आलं.
हमने उन कारखाने उनको कहा कि भाई आपको तो <clears throat> गन्ना चाहिए, अभी गन्ना चाहिए तो फसल देंगे, फसल उगेगी तब गन्ना मिलेगी, अगर पानी देंगे तो गन्ना आ जाएगा. और हमने उनको ये बोला और उन्होंने एक मशीन साढ़े तीन महीने हमारे यहाँ चली, पूरा डीजल का खर्चा उन्होंने किया और पूरा एक नहर बना दिया और उसमें जल शिवार के माध्यम से हमने आपके माध्यम से भी यांच्या माध्यमातून सुद्धा मी कडूस गाव दत्तक घेतलंय पारनेर तालुक्यातलं, तिथे सव्वा दोन कोटी रुपयाचे बंधारे आम्ही या कंपनीच्या माध्यमातून तिथे केले आणि आज तिथे पाणी वाहत आहे, टँकर नाही. गेले पाच वर्ष त्या गावात टँकर नाही आणि या, या वर्षी पण तिथे टँकर लागणार नाही. अशा पद्धतीनं काम केलं. तुमचं आर्थिक उत्पन्न वाढावं म्हणून मी महात्मा फुले कृषी विद्यापीठाशी कुलगुरूंशी बोललो आणि इथं बियाण्याचे प्लॉट घ्यायला लावले. त्याच्यातनं ज्वारीचे तुम्हाला पस्तीसशे रुपयाने पैसे मिळाले त्यावेळेस. आणि कुठेतरी हा गाव वाढावं, चांगलं व्हावं, रस्ते केले, पाणी दिलं. सगळ्यात पहिलं सबसे पहले हमने काम किया क्या, पाच रुपए में बीस लीटर पानी दिया सबको.
I T C mission सुनेहरा कल अंतर्गत या गावात शाळेचं उद्घाटन करण्यात आलं. खासदार दिलीप गांधी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असा नारा आपल्याला दररोज ऐकायला भेटतोय. आता देशाचा पंतप्रधान कोण करायचा आहे त्या हिशोबाने आपल्याला भविष्यात मतदान करायचंय. तर सर्वांना विनंती आहे, देशाला असं खंबीर नेतृत्व, सक्षम निर्णय घेणारा माणूस आपल्याला भविष्यात गरज आहे. आता इतर पक्षांचे लोक बघतायत त्यांचा सक्षम नेता कोण आहे, आणि आज भारतीय जनता पार्टीचे सक्षम नेते आदरणीय मोदी साहेब आहेत, तर त्यांनाच भविष्यात दोन दुसऱ्यांदा चान्स देऊया आणि आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊया.
तुमचं आणि आमचंही बालपण जिल्हा परिषदच्या शाळेतच गेलं, त्या पत्र्याच्या शाळा असायच्या आणि म्हणून अतिशय एक वेगळं वातावरण असतं. पण आता आम्ही पाहिलं आल्यानंतर की अतिशय स्लॅबच्या सुंदर रूम, बेंच हे चांगलं. आणि म्हणून याचं एक साधं उदाहरण आहे, जसं वाडेकरी ओळखीचा असला तर माणूस किती बाजूला बसलो तर त्याच्यापर्यंत वाड घेऊन जातो. तर खासदार साहेबांचा आणि या गावची ती नाळ आहे. खासदार साहेबाला गावाची चाड आहे, गरिबीची चाड आहे, समाजाची चाड आहे.
आणि म्हणून नगर जिल्ह्यातलं शेवटचं गाव, या मराठवाड्याला जोडणारं गाव, हे गाव चॉईस केलं, या गावाला पसंती दिली. आणि जसं आमच्या राजपूत साहेबांनी सांगितलं, ज्या गावाचं नाव शेवगाव तालुक्याच्या नकाशावर नव्हतं ते जिल्ह्याच्या नकाशावर नेलं, महाराष्ट्राच्या नकाशावर नेलं आणि भारताच्याही नकाशावर नेलं. तर हे फक्त खासदार गांधी साहेबांमुळे शक्य झालं. आणि म्हणून असा एक चांगला खासदार, ते फक्त कांबीवरच प्रेम करतात असं नाही, प्रत्येक गावात त्यांनी प्रत्येक समाजाला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम केलेलं आहे.
I T C mission सुनहेरा कल अंतर्गत मृदा संवर्धन, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, प्राथमिक शिक्षण, आरोग्य, सांडपाणी व्यवस्था, महिला सबलीकरण असे अनेक उपक्रम राबवले जातात.
तो हमको दो और चीजों का ख्याल रखना है. वो दूसरी दो और चीजें कौन सी हैं? तो एक है समाज और दूसरा है पर्यावरण. तो I T C ने बोला कि हम खाली प्रॉफिट हमारा बॉटम लाइन है ऐसा नहीं बोलेंगे, हम बोलेंगे हमारे तीन, हमको हर साल तीन तरह के प्रॉफिट करने हैं. कौन से तीन प्रॉफिट? पैसे वाला तो प्रॉफिट करना ही करना है, लेकिन पर्यावरण को भी में भी प्रॉफिट लाना है, समाज में भी प्रॉफिट लाना है. तो ये जो I T C का जो सी एस आर कार्यक्रम है या मिशन सुनहरा कल हम उसको बोलते हैं, ये I T C ने सन दो हज़ार पाँच से किया, चालू किया था. तो हमारे चेयरमैन थे वाई सी देवेश्वर साहब, उन्होंने सन दो हज़ार पाँच में ये भारत में अपनी तरह का एक अनूठा प्रोग्राम चालू किया था.
कांबी गावामधल्या विविध विकास कामांचं उद्घाटन करताना आनंद होत आहे अशी भावना खासदार गांधी यांनी व्यक्त केली. Bureau report, metro news, Ahmednagar.